तर hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे माझा फ्रॅक्चरचा डे सिक्स. इथं झालेली आहे सकाळ. तर तुम्हाला माहीत तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की मा मी पायऱ्यावरून पडली आणि दोन तीन दिवसापासून माझा पाय फ्रॅक्चर आहे. तर मी उठू नाही शकत, बसू नाही शकत. खूप कठीण काळ चालू आहे माझ्या आयुष्याचा. हे इथे माझ्या पायाचं फ्रॅक्चर दिसत आहे. सकाळी उठल्यानंतर आईने मला ब्रश दिला. माझं सगळं बेडवरच करणं चालू आहे, ब्रश, नाश्ता. ते समोरच्या ब्लॉगमध्ये दिसेलच तुम्हाला की सगळी सेवा मला बेडवरच भेटत आहे म्हणून. इथे माझ्या सपोर्टला खूप साऱ्या व्यक्ती आहे. इथे माझी आई आहे. मला सकाळी ब्रश करण्यासाठी पेस्ट आणि ब्रश देत होती. मी बेडवरच ब्रश केला. थोडी थोडी तब्येतही खराब आहे माझी, पण आता थोडी थोडी रिकवर होत आहे. म्हणजे मी एक साईडला साईडला होऊ शकते. इथे मी ब्रश केला. ब्रश केल्याच्या नंतर मला नाश्ता दिला, बदाम आणि केळं. मी नाश्ता केल्याच्या नंतर माझ्या बहिणीने माझे केस धुवून दिले. दोन तीन दिवसापासून मी झोपली झोपली होती, त्याच्यामुळे माझे केस एवढे खराब झाले होते. तर माझ्या बहिणीने माझे इथं केस केस वॉश करून दिले. मी बेडवरच झोपलेली आहे, पण झोपल्या झोपलेच तिने मला हेअर वॉश करून दिले. तिथे मला काही नातेवाईक भेटायला आले होते. मी त्यांच्यासोबत गप्पा करत होती. त्यांच्यासोबत गप्पा करता करताच हेअर वॉश करून देत होती माझी बहीण. तर मी म्हटलं thank you so much. तिला सांगत होती मी इकडून धुवून दे, तिकडून धुवून दे. म्हणजे चार पाच दिवस झाले माझी बहीण माझ्याजवळच आहे. माझं सगळं जेवणं, खाणं, पिणं, केस धुवून देणं, केस विंचरून देणं, ते सगळं माझं बेडवरच आहे. मी काहीच नाही करू शकत. आणि हा फ्रॅक्चरचा टाईम सगळ्यांच्या आयुष्यातला खूप कठीण टाईम असतो. तर मी लकी आहे की माझे रिलेटिव्ह माझ्यासोबत आहे. माझ्या माझं सगळं इतकं सगळं करत आहे बेडवर बसून, जेवणं, खाणं, पिणं. आणि दुपारी हे माझ्या बहिणीची मुलगी, जेव्हा माझी बहीण केस विंचरून देत होती, ही दुपारी मला भेटायला आली होती. <laughs> तर ते तुम्हाला हाय करत आहे. तो तिच्या बहिणीचा मुलगा आहे, तोही हाय करत होता. तर असा माझा हा फ्रॅक्चरच्या जर्नी एकंदरीत सुरू आहे. आणि खूप त्रास आहे, पण ठीक आहे. त्या त्रासमध्येही मी होप नाही सोडली. माझी आत्मविश्वास आहे की माझं मी चालू शकेन. पहिले तर खूप टेन्शन येत होतं, पण आता नाही येत येत आहे टेन्शन. इथं संध्याकाळी माझ्या बहिणीचा दुसरा मुलगा मला भेटायला आला, मला चॉकलेट दिला. आणि नंतर मग संध्याकाळी मी नाश्ता केला. आणि हा ब्लॉग होता माझा डे सिक्सचा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.